नमस्कार, मी अभिजित करंडे, Mumbai तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला कल्पना आहे की अजित पवार यांनी सत्तेमध्ये सहभागी होऊन आता जवळपास सहा महिने उलटून गेलेले आहेत आणि लोकसभेच्या निवडणुका सुद्धा अवघ्या उण्यापुऱ्या महिनाभरावर येऊन ठेपलेल्या आहेत. आणि त्याचवेळी अजित पवार सातत्यानं आपण भाजपसोबत का आलो, आपण महायुतीला का साथ दिली याबद्दल बोलताना दिसत आहेत. जाहीर सभांमध्ये ते वक्तव्य करतायत. पण काल अचानक म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला त्यांनी एक पत्र लिहिलं. ते पत्र आहे राज्यातील सर्व सन्माननीय नागरिक बंधू भगिनींना, म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेला. दहा मुद्द्यांचं हे पत्र आहे आणि त्या पत्रामध्ये अजित पवार यांनी आपली भूमिका विशद केलेली आहे, तीही सहा महिन्यानंतर, की आपण महायुतीसोबत म्हणजे भाजपसोबत सरकारमध्ये स्थापन होण्याचा निर्णय नेमका का घेतला. त्यातला पहिला मुद्दा अजित पवारांनी क्लिअर केलेला आहे की आपण राजकारणामध्ये कसे आलो. तर बऱ्याचदा आपण बघितलेलं आहे की अजित पवारांच्या राजकारणातील एंट्रीला जर कोणी त्यांना संधी दिली असेल तर ती शरद पवारांमुळे मिळाली असा सातत्यानं प्रचार होतो आणि त्याला त्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते असं म्हणतायत की सन एकोणीसशे एक्क्याण्णव पासून मी राजकीय जीवनात खऱ्या अर्थाने वाटचाल करीत आहे. मला राजकारणात कोणी आणलं, कोणी मला मंत्रिपद दिलं, कोणी संधी दिली याबाबत अनेकदा चर्चा झाली. खरं तर मला राजकारणात संधी अपघातानेच मिळाली. त्या काळी राज्यस्तरावर नेतृत्वासाठी एका युवकाची आवश्यकता होती, त्यामुळे कुटुंबीय म्हणून मला ती संधी मिळाली. सर्वात गमतीचा आणि महत्वाचा मुद्दा असा आहे की ज्या शरद पवारांमुळे मुळे किंवा ज्या शरद पवारांनी त्यांना पहिल्यांदा राजकारणात येण्याची संधी दिली किंवा बारामतीमधून खासदारकी लढवण्याची संधी दिली, त्या शरद पवारांचं नाव अजित पवारांनी या पत्रामध्ये दहा मुद्द्यांच्या पत्रामध्ये घेतलेलं नाही. आता पहिल्या मुद्द्यामध्ये सुद्धा एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये जेव्हा त्यांनी लोकसभा लढवलेली होती तेव्हा ती शरद पवारांची जागा रिक्त झाल्यानंतर लढवलेली होती आणि त्यांनी आपल्याला संधी दिली असा उल्लेख सुद्धा कुठेही अजित पवार यांनी केलेला नाही. दुसरा मुद्दा जो त्यातला त्यांनी म्हटलेला आहे की एका युवकाची आवश्यकता होती. आता अर्थात महाराष्ट्रामधल्या राजकारणामध्ये प्रत्येक काळामध्ये युवकांची राजकारणामध्ये येण्याची गरज असते किंवा त्याबद्दलचे सतत वक्तव्य होत असतात आणि अजित पवारांनी तिथं आपल्याला कुटुंबीय म्हणून संधी मिळाली एवढंच सांगून जवळपास त्यामध्ये शरद पवारांचं नाव घेणं टाळलेलं आहे किंवा शरद पवारांबद्दल बोलणं टाळलेलं आहे. दुसरा मुद्दा आहे की संधी मिळाल्यानंतर त्या संधीचं सोनं करण्यासाठी मी रात्रीचा दिवस केला, कष्ट परिश्रम केले, इतर सर्व जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष करून समाजकारणासाठी स्वतःला वाहून घेतलं. तीन दशकांहून अधिक काळ जो आहे तो आपला प्रवास सुरू आहे. फक्त संधी मिळून चालणार नव्हतं तर त्याचा लोकांना कामं होण्यासाठी कसा उपयोग करता येईल यावरच आपला भर राहिला. अजित पवार आणलेला आहे तो पहाटे पासून काम सुरू करण्याची सवय आपण स्वतःला लावून घेतली, कारण हाताला असलेल्या वेळेत समाज उपयोगी विधायक व विकासाची कामं वेगानं मार्गी लागावीत, ज्या मतदारांनी भरभरून प्रेम केलं, विश्वास व्यक्त केला, त्यांचं जीवनमान अधिक कसं उंचावेल यासाठी आपण कायम प्रयत्न केला. अर्थात ही एक गमतीची भाग आहे की म्हणतात की मी सकाळी पाच पासून काम सुरुवात करतो. महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती आहे की अजित पवारांच्या राजकारणामध्ये सुद्धा आणि समाजकारणामध्ये सुद्धा अजित पवार ज्या पद्धतीनं सात पासून कामाला लागतात त्याची खूप चर्चा होत असते. अगदी एखाद्या विकास कामाचं उद्घाटन करायचं असेल किंवा पाहणी करायचं असेल तर अजित पवार सकाळी साडेपाच सहा वाजता सुद्धा आलेले माध्यमांच्या प्रतिनिधींनी पाहिलेलं आहे. त्यामुळे आपण कसे कार्यक्षम आहोत, आपण कुठल्याही वेळेचा उपयोग जो केलेला आहे तो केवळ लोकांच्या कामासाठी केलेला आहे हे दाखवण्याचा प्रयत्न पवारांनी केलेला आहे. किंबहुना ते अधोरेखित करतायत की मी अठरा अठरा तास काम करतोय, रात्रंदिवस राबतोय, झगडतोय, संघर्ष करतोय, तो लोकांच्या कामासाठी, लोकांच्या विकासासाठी आणि लोकांना त्या समाधान मिळासाठी करतोय. मी माझ्या स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी या गोष्टी करत नाही. सकाळी पाच वाजता उठून कुणीही कामाला सुरुवात करत नाही वैयक्तिक कामाचं, मात्र मी हे समाजाचं काम आहे, हे लोकांचं काम आहे असं समजून सकाळी पाच पासून कामाला लागतो. म्हणजे त्यांची स्वतःची कार्यक्षमता आणि लोकांबद्दल असलेली कमिटमेंट, कामाबद्दल असलेली निष्ठा आणि लॉयल्टी या सगळ्या गोष्टी अजित पवारांनी इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतरचा मुद्दा अजित पवारांनी घेतलाय की पहिल्या दिवसापासून राजकारण, समाजकारण करताना इतर कोणत्याही मुद्द्यापेक्षा विकासाला सर्वाधिक प्राधान्य दिले. आजही आणि भविष्यातही विकास हाच कायम माझा व माझ्या सर्व सहकार्यांचा एककलमी कार्यक्रम असेल. म्हणजे अजित पवार इथं सांगण्याचा असा प्रयत्न करतायत की विकास हा एकमेव मुद्दा आहे ज्या मुद्द्याला धरून आम्ही राजकारण केलेलं आहे. शरद पवारांचा जो मुद्दा आहे तो आहे धर्मनिरपेक्ष राजकारणाचा, मात्र इथं अजित पवारांनी स्वतःला विकासाशी जोडलेलं आहे. कालपर्यंत अगदी एमईटीचे जे भाषण होतं त्या भाषणात सुद्धा अजित पवार म्हणाले होते की मी सर्वधर्मीय सर्व जातीय लोकांचा विकास व्हावा म्हणून प्रयत्न करतो आहे आणि त्यामध्ये दलित असतील, अल्पसंख्याक असतील किंवा इतर लोक असतील त्यांना सुद्धा संधी मिळावी याचा माझा प्रयत्न आहे आणि आम्ही विचार सोडलेला नाहीये, आम्ही तोच विचार, सेक्युलर विचार पुढे घेऊन जात आहोत. राष्ट्रवादीच्या अध्यक्षांनी म्हणजे तत्कालीन अध्यक्षांनी शरद पवारांनी आम्हाला जे शिक्षण दिलं, जी शिकवण दिली, ती शिकवण पुढे घेऊन जाण्याचा आमचा प्रयत्न आहे असं सांगण्याचा प्रयत्न अजित पवारांनी या आधी केलेला होता. मात्र आता ते उलट असं सांगतायत की मी विकास हाच केंद्रबिंदू मानून इतकी वर्ष काम करतो आहे आणि तोच विकास केंद्रबिंदू मानून आम्ही यापुढे सुद्धा काम करणार आहोत. आता पुढचा मुद्दा असा आहे की अजित पवार म्हणतायत की काही काळ सत्ताधारी तर काही काळ विरोधक म्हणून दिवस पाहिले. सत्तेत असताना असलेला कामाचा वेग आणि विरोधक असताना रखडलेली कामं दोन्हीचा अनुभव घेतला. जर लोकप्रतिनिधी म्हणून काम करायचं असेल तर त्याला सत्तेची जोड हवी, ही वस्तुस्थिती नाकारून चालत नाही. अर्थात अजित पवार दोन हजार चौदा ते एकोणीस वगळता कायम सत्तेत होते. एकोणीस मध्ये सुद्धा पुढचे अडीच वर्ष ते उद्धव ठाकरेंसोबत सत्तेमध्ये होते आणि त्यानंतर पुन्हा आता देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत ते सत्तेमध्ये आहेत. याचा अर्थ असा आहे की एका प्रकारे आपण सत्ता हाच केंद्रबिंदू मानत नाही आहोत, तर सत्तेचा केंद्रबिंदू आपण विकासाला जोडलेला आहे. विकास कामं जर तातडीनं व्हायची असतील, विकास कामांना जर वेगाची जोड हवी असेल तर सत्तेची गरज लागेल. म्हणजे ज्या पद्धतीनं बारामतीमध्ये अजित पवार बोलतात की इथं एमआयडीसी आली, बाकीचे प्रकल्प आले, शेतीच्या सुविधा झाल्या, पाण्याची सोय झाली, तर ह्या सगळ्या गोष्टी विरोधात असताना शक्य असत्या का? तर कदाचित त्या विरोधात असताना शक्य झाल्या नसत्या, त्याला वेळ लागला असता. आणि म्हणून सत्ता असेल तर ही कामं पटापट होतात. लोकांसाठी सत्तेचा वापर करण्यासाठी म्हणून आम्ही सत्तेसोबत गेलेलो आहोत, बाकी आमचा वैयक्तिक स्वार्थ नाही. आता अर्थात अजित पवार यांना ईडी सीबीआयची भीती होती म्हणून ते गेले असा आरोप कायम गेली अनेक महिने जो आहे तो विरोधकांकडून केला जातो आहे आणि त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न अजित पवार यांनी केलेला आहे. अजित पवार म्हणतात की सत्तेसाठी नाही तर लोकांना सत्तेचा उपयोग व्हावा म्हणून आम्ही तिथे गेलेलो आहोत, भाजपसोबत किंवा एकनाथ शिंदेसोबत आम्ही गेलेलो आहोत. सत्ता त्याच वेळेला आपल्याला उपयोगाला येईल ज्या वेळेला आपण त्यांच्यासोबत असू आणि विकास कामं आपल्याला वेगानं करायची असतील. त्या पुढचा मुद्दा अजित पवारांनी मांडलेला आहे तो असा आहे, विचारधारा, ध्येयधोरणं यांच्याशी कोणतीही तडजोड न करता विकास कामं वेगाने मार्गी लागावीत याच उद्देशाने वेगळी भूमिका घेतली. यात कोणाचाही अवमान करणे, कोणाच्याही भावना दुखावणे, कोणालाही दगा देणे किंवा पाठीत खंजीर खुपसणे असा कोणताही उद्देश अजिबात नव्हता व कधीच नसेल. आता स्वाभाविकपणे जेव्हा त्यांनी शरद पवारांसोबत त्यांच्या विचारांना आपण फारकत घेतली हे ज्यावेळेला सिद्ध झालं, त्यांनी जेव्हा भाजपसोबत एकनाथ शिंदेसोबत शपथ घेतली तेव्हा त्यांनी शरद पवारांना दगा दिला किंवा गद्दारी केली अशा पद्धतीचा प्रचार सुरू झाला. अगदी रायगडावर सुद्धा तशा घोषणा देण्यात आल्या की वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी, म्हणजे अजित पवारांनी विचारांशी द्रोह केला, शिकवणीशी द्रोह केला, कुटुंबातल्या वरिष्ठांशी द्रोह केला, एक प्रकारे त्यांना सोडून ते दुसऱ्या गटात सामील झाले आणि ते वैयक्तिक स्वार्थासाठी सामील झाले, अशा पद्धतीचा प्रचार जो आहे तो विरोधकांनी केलेला होता आणि त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न जो आहे तो अजित पवार करतात. ते म्हणतात की विचारधारा आणि ध्येय धोरणं यांच्याशी कोणतीही तडजोड न करता विकास कामं मार्गी लागावीत म्हणून आम्ही वेगळी भूमिका घेतली. आता इथं आपल्याला सांगायला लागेल की एमईटीच्या सभेमध्ये त्यांनी दलित, शोषित, अल्पसंख्याक या सगळ्यांच्या विकासासाठी आपण सत्तेमध्ये आल्याचं म्हटलेलं होतं आणि आमच्या विचारामध्ये आजवर कुठलाही बदल झालेला नाही, फरक झालेला नाही असे अजित पवारांनी म्हटलेलं होतं. मात्र अगदी दोन तीन दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक इंटरव्ह्यू दिला एका खासगी वाहिनीला आणि त्यामध्ये ते असं म्हणाले की आम्ही आमचा विचार सोडलेला नाही, आम्ही तीनशे सत्तर राम राम मंदिर हा आमचा अजेंडा होता तो सोडलेला नाहीये, ते लोक आमच्यासोबत आलेले आहेत. म्हणजे ते म्हणजे कोण तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार. त्यांनी त्यांच्याशी आम्ही काही घरोबा केलेला नाही, त्यांच्या विचारांशी घरोबा केलेला नाही, तर ते आमच्या रंगात रंगून गेलेले आहेत. याचा अर्थ असा आहे की आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही, ते आमच्या हिंदुत्वामध्ये रंगून गेले असं सांगण्याचा प्रयत्न केला होता. आणि मग आता अजित पवार आज म्हणतात की विचारधारेशी किंवा ध्येय धोरणांशी कुठलीही तडजोड केलेली नाहीये. मात्र भाजपनं निश्चितपणे कडव्या हिंदुत्वाचा पुरस्कार केलेला आहे. एकनाथ शिंदे यांचं त्यांच्यासोबत जाणं हे स्वाभाविक आहे, कारण शिवसेना हा पक्ष जो आहे तो कडवा प्रखर हिंदू धर्माचा पुरस्कार करणारा पक्ष म्हणून ओळखला जातो. बाळासाहेबांनी कायम त्याचा पुरस्कार केलेला होता आणि म्हणून त्यांच्याशी असलेली युती देवेंद्र फडणवीस म्हणतात की ती नैसर्गिक युती आहे आणि अजित पवारांशी असलेली युती ही स्ट्रॅटेजिक रणनीतीच्या आधारावर असलेली युती आहे, त्यामध्ये कुठलेही इमोशन्स नाही आहेत असं देवेंद्र फडणवीसांना म्हणायचंय. आणि या बाजूला मात्र अजित पवार म्हणतात की आम्ही केवळ विकासासाठी गेलेलो आहोत, विचारधारेमध्ये तडजोड केलेली नाहीये. त्यामुळे आता लोकांना हे ठरवावं लागेल की अजित पवारांनी विचारधारेमध्ये खरंच तडजोड केली आहे किंवा नाही, त्यांनी सेक्युलर विचारधारा अवलंबलेली आहे किंवा नाही. आपल्याला कल्पना आहे की ज्या पद्धतीनं नवाब मलिक यांच्या विरोधात दाऊदची दाऊदच्या प्रॉपर्टीज खरेदी केल्याचा किंवा दाऊदशी संबंधित असलेल्या लोकांकडून प्रॉपर्टीज खरेदी केल्याचा किंवा त्यांच्याशी व्यवहार केल्याचा आरोप झाला आणि जेव्हा ते नागपूरच्या अधिवेशनामध्ये आले तेव्हा भाजपनं त्यांना प्रखर विरोध दर्शवला आणि अजित पवारांना त्यांना दूर लोटावं लागलं, त्यांना सोबत घेता आलं नाही. आणि जेव्हा की हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, अजून नवाब मलिक यांच्यावरचे गुन्हे सिद्ध व्हायचे आहेत, तेव्हाच एका प्रकारे अजित पवारांना नमतं घ्यावं लागलं. आणि त्याचं कारण असं आहे की भाजपचा असलेला विरोध आणि त्यानंतर आता ते म्हणतात की धर्मनिरपेक्ष विचारधारा आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सोबत आम्ही आहोत, त्याच्याशी आम्ही तडजोड केली नाही. त्यानंतरचा पुढचा मुद्दा आहे कायमच वडीलधाऱ्यांविषयी आदराची भावना, समवयस्कांना सोबत घेऊन जाणं व युवकांना विविध ठिकाणी संधी देण्याचं काम माझ्याकडून झालेलं आहे. आजही मी फक्त भूमिका घेतली आहे. सत्ता असेल तर मतदारसंघ राज्यातील सर्व विकास कामं वेगानं मार्गी लागतील, ही स्वच्छ भूमिका आहे. यात कोणाचाही कसलाही अनादर करण्याचा अजिबातच हेतू नव्हता व नसेल. ज्या पद्धतीनं अजित पवारांनी शरद पवारांच्या वयाबद्दल कॉमेंट्स केलेल्या होत्या की काका का म्हणजे इतक्या वयातही तुमचा हा अट्टहास का, असं अजित पवारांनी वक्तव्य केलेलं होतं. त्र्याऐंशी वर्ष वय झालं तरी हा बाबा थांबायचं नाव घेत नाही हे त्यांचं वक्तव्य होतं. आता त्यांनी थांबायला पाहिजे आणि नव्या लोकांच्या हातात सत्ता दिली पाहिजे किंवा कामं दिली पाहिजेत, आम्ही ती निभावू आणि आम्हाला मार्गदर्शन तुम्ही करा, आम्ही सुद्धा आता साठी पासष्टीला आलो असं अजित पवारांनी म्हटलेलं होतं. आणि त्यांनी शरद पवारांच्या वयाचा जो उल्लेख केलेला होता त्या उल्लेखावरून निश्चितपणे लोकांची नाराजी होती आणि अजित पवारांनी एका प्रकारे अनादर केला आपल्या काकांचा, अशा पद्धतीची भावना किंवा एक परसेप्शन क्रिएट करण्याचा प्रयत्न विरोधकांनी केलेला होता आणि त्याला उत्तर अजित पवार देत आहेत. ते म्हणतात की कायमच वडीलधाऱ्यांविषयी आदराची भावना व समवयस्कांना सोबत घेऊन जाणं आणि युवकांना संधी देण्याचं काम केलं आहे. म्हणजे एका प्रकारे आपण कुठल्याही स्थितीमध्ये आजवर वडीलधाऱ्यांचा अवमान केलेला नाही असं सांगण्याचा प्रयत्न जो आहे तो प्रयत्न अजित पवार करतात. पुढचा मुद्दा आहे की या देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली जो विकास होतो आहे तो मला महत्वाचा वाटला. कणखर नेतृत्व, योग्य निर्णय प्रक्रिया हे त्यांचे गुण मला भावले. माझी आणि त्यांची कार्यप्रणाली मिळती जुळती आहे. कामावर आमचं जास्त प्रेम आहे. त्यांच्यासोबत माझ्या भविष्यातील विकासाच्या ज्या योजना आहेत त्या अधिक प्रभावीपणे प्रत्यक्षात उतरवणं शक्य होईल असं मला वाटल्याने मी त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. या राज्याला विकासात कसे अग्रेसर करता येईल या उद्देशाने मी ही भूमिका स्वीकारली आहे. मी सत्तेत आल्यानंतर विकासास आलेली गती आपण अनुभवली आहे.
आता हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्या नरेंद्र मोदी आणि अमित शहांवरती त्यांनी टीका केलेली होती, पक्ष फोडल्याचा आरोप केलेला होता, त्यांच्या कार्यपद्धतीबद्दल वारंवार वक्तव्य केलेली होती, देशामध्ये वाग वाढत असलेली महागाई नरेंद्र मोदी यांच्या काळामध्ये आणि देशामध्ये वाढत असलेली बेरोजगारी यावरही अजित पवारांनी बोट ठेवलेलं होतं. त्याच वेळेला अजित पवार असं म्हणतायत की आता मात्र त्यांना त्यांचे नेतृत्व गुण भावलेले आहेत. म्हणजे एका प्रकारे अजित पवार यांनी दुहेरी भूमिका इथे घेतल्याचं बघायला मिळतंय. अजित पवार जेव्हा सत्तेत नव्हते त्यावेळेला त्यांची भूमिका ही वेगळी होती आणि आता ते सत्तेत आलेले आहेत तेव्हा त्यांची भूमिका ही वेगळी आहे. आता त्यांना शरद पवारां विकास पुरुष त्यांच्यामध्ये त्यांना दिसत आहेत. मात्र याच अजित पवारांनी दोन कोटी रोजगार नरेंद्र मोदी यांच्या काळात त्यांनी देणं अपेक्षित होतं, त्यांनी तशी घोषणा केली होती, ते दिले का हा प्रश्न विचारलेला होता. महागाई किती जास्त झालेली आहे, अन्नधान्याचे भाव कसे वाढलेले आहेत त्याची तुलना त्यांनी युपीएच्या सरकारमधल्या काळाशी केलेली होती. सिलेंडरचा भाव जो आहे तो साडे अकराशे बाराशेला गेला, त्या त्याबद्दल ते बोललेले होते. पेट्रोल डिझेलच्या दरवाढीबद्दल अजित पवारांनी टीका केलेली होती. मात्र आता ते असं म्हणतायत की शेतकऱ्यांना मिळणाऱ्या हमीभावाबद्दल अजित पवार बोललेले होते आणि एक डिस्ट्रेस आहे नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळामध्ये एका प्रकारे विकासाला खीळ बसल्याचं वक्तव्य अजित पवारांनी अनेकदा केलेलं होतं. मात्र आता अजित पवार हे म्हणतात की देशाचे पंतप्रधान आणि अमित शहा जे आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली विकास होतो आहे तो त्यांना महत्वाचा वाटलाय. आपल्याला कल्पना आहे की एकदा हाच प्रश्न आपण उपस्थित केलेला होता की दोन कोटी रोजगार देणार असं नरेंद्र मोदी यांनी सांगितलेलं होतं. मात्र वर्षाला म्हणजे चाळीस वर्षातली सर्वात मोठी बेरोजगारी देशानं आता बघितलेली आहे. महागाईचा दर वाढलेला आहे, पेट्रोल डिझेलचे दर वाढलेले आहेत. आता मात्र ते मुद्दे जे आहेत ते अजित पवारांनी बाजूला ठेवल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आता अजून एक मुद्दा त्यांनी पुढे मांडलेला आहे, तो वडीलधारी किंवा ज्येष्ठांचा अनादर करणे असा हेतू नसून भविष्यात वेगाने लोकांचं राहणीमान कसं उंचावता येईल, मूलभूत पायाभूत सुविधा कशा अधिक सक्षम करता येईल हा विचार केलेला आहे. आणि त्या पुढे जाऊन अजित पवार असं म्हणतायत की या पुढील काळातही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणावरही वैयक्तिक स्वरूपाची टीका टिप्पणी टाळून विकासाची ब्लूप्रिंट या राज्यातील जनतेसमोर घेऊन येईल, इतकीच ग्वाही मी या निमित्ताने राज्यातील जनतेला देऊ इच्छितो. विकासाच्या या वाटेवर सर्व सन्माननीय नागरिकांनी माझ्यासोबत यावं, वडीलधारी मंडळींनी आशीर्वाद द्यावा असं विनम्र आवाहन त्यांनी केलेलं आहे. एका प्रकारे अजित पवारांनी हे अख्खं पत्र जे आहे ते शरद पवार यांना सेंटर पॉईंट ठेवून लिहिलेलं आहे किंवा शरद पवारांना सोडून जेव्हा ते गेले तेव्हा त्यांच्यावर ज्या पद्धतीचे आरोप झाले तेव्हा ज्या पद्धतीचं क्रिटिसिझम त्यांना सहन करावं लागलं त्याला सेंटर पॉईंट ठेवून लिहिलेलं आहे. आणि ते वारंवार म्हणतात की वडीलधाऱ्यांचा अनादर करण्याची आमची भावना नाहीये. याचा अर्थ असा आहे की ग्राउंडवरती किंवा पब्लिक परसेप्शनमध्ये एका प्रकारे अजित पवार यांना एक बॅकलॅश येताना बघायला मिळतो आहे, लोकांची नाराजी बघायला मिळते आहे आणि ती नाराजी दूर करण्यासाठीच त्यांनी हा पत्र प्रपंच केल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. राजकारणामध्ये संधी मिळाली असेल तर ती उघडपणे किंवा मोकळेपणानं ते जर त्यांनी मान्य केलं असतं तर हे पत्र जे आहे ते अधिक मला असं वाटतं की जेन्युइन वाटण्याची शक्यता जास्त होती. दुसरा मुद्दा असा आहे की शरद पवारांच्या वयाबद्दलचे जे उल्लेख केलेले होते त्या बद्दल जेव्हा अजित पवार बोलतायत तेव्हा ते म्हणतायत की त्यांचा अवमान करण्याचा हेतू नाहीये, मात्र एका प्रकारे आम्ही जे काम करतो आहे त्या कामाचा वेग अतिप्रचंड आहे आणि म्हणून आम्ही हे काम हाती घेतलं. म्हणजे अजित पवारांना गेल्या सहा सात महिन्यांमध्ये ग्राउंडवरती जो फीडबॅक मिळतो आहे तो फीडबॅक असा आहे की एका प्रकारे तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याचं चिन्ह आणि तो पक्ष काका शरद पवार यांच्याकडून काढून घेतल्यामुळे लोकांमध्ये एक स्वाभाविक राग आहे आणि अजित पवारांनी कुटुंबाशी द्रोह केला ही भावना त्याच्यामध्ये जास्त आहे आणि म्हणून अजित पवारांनी हे पत्र लिहिले. इलेक्शनच्या आधी एक महिना यासाठी लिहिलेला आहे की तो जो बॅकलॅश आहे, तो जो लोकांमधला रोष आहे तो कमी व्हावा ही त्यांची इच्छा आहे. तिसरा मुद्दा आहे की विकासासाठी गेलो, ईडी, सीबीआय, I T यांची भीती आपल्याला नव्हती असं सांगण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. म्हणजे आपल्यावर कुणाचाही कुठलाही दबाव नव्हता, तपास यंत्रणांमुळे किंवा कुठल्याही प्रकारच्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणांमुळे आपण त्यात अडकू या भावनेमुळे मी तिकडे गेलेलो नाही हे सांगण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. म्हणजे अजित पवार एका बाजूला विकासासोबत गेलो असं सांगताना दुसऱ्या बाजूला आपण कुठल्याही चौकशीसाठी किंवा भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये लिप्त नाही आहोत किंवा आपला त्या गोष्टींशी संबंध नाही किंवा त्या तपासाला किंवा त्या यंत्रणांना आपण घाबरत नाही असं सुचवण्याचा प्रयत्न करतात. तिसरा चौथा मुद्दा जो त्याला आम्ही युवकांना संधी देतोय. आता शरद पवार पण तेच म्हणतात की आम्ही युवकांना संधी देतोय, मग अजित पवारही तसंच म्हणतात आम्ही युवकांना संधी देतो आहे. आता मुद्दा असा आहे की नेमकी ही संधी ज्या वेळेला मिळते आहे तेव्हा अजित पवार ही संधी त्यांना राजकारणामध्ये कोणी दिली हे सांगणं सांगणं टाळतायत. म्हणजे आत्ता जर अजित पवार असं म्हणत असतील की आम्ही युवकांना संधी देतोय आणि युवकांना संधी देण्यासाठी आम्ही हे सगळा वेगळा विचार केलेला आहे, जर आत्ता अजित पवार ती संधी देत असतील तर त्या काळामध्ये अजित पवारांना ती संधी कुणी दिली होती याचं नाव मात्र ते घेत नाहीयेत. अवघ्या दहा मुद्द्यांमध्ये अजित पवारांनी फक्त जस्टिफाय करण्याचा प्रयत्न केलाय, लोकांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केलेला आहे की मी केलेली कृती बरोबर आहे, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यासोबत आपल्या आपण जाणं हे आपल्या भवितव्याच्या दृष्टीने उत्तम आहे हे सांगण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मात्र विचार, आधी केलेली वक्तव्य, त्यांनी या आधी केलेलं तीस वर्षाचं राजकारण आणि त्याच्या कॉन्ट्राडिक्शन्समध्ये असलेला अजित पवारांचा आत्ताचा पवित्रा, या जर सगळ्या गोष्टींचा उहापोह आपण बघितला किंवा केला तर हे स्पष्टपणे दिसून येतं आहे की अजित पवारांनी हा पत्रप्रपंच केवळ आणि केवळ ग्राउंडवरती त्यांना जो फीडबॅक येतो आहे, लोकांमध्ये जो रोष आहे, लोकांमध्ये जी नाराजी आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर त्या नाराजीचा फटका बसू शकतो, तो फटका बसू नये. अजित पवार आणि शरद पवारांचं काढलेलं वय आणि बाकी सगळ्या गोष्टींनी त्यांना निवडणुकीमध्ये त्याचा प्रॉब्लेम होऊ नये या एकाच कारणास्तव हा पत्रप्रपंच केलेला दिसतो आहे. आता अजित पवारांनी ज्या भूमिका या पत्राद्वारे मांडलेल्या आहेत त्या महाराष्ट्रातल्या जनतेला पटतात का, रुचतात का हे बघावं लागेल आणि ते जर बघायचं असेल तर निवडणुका होण्याशिवाय दुसरी कुठलीही लिटमस टेस्ट आता उपलब्ध नाहीये. त्यामुळे अजित पवारांनी मांडलेले मुद्दे आपल्याला कसे वाटले, त्यांनी जी भूमिका मांडली आहे ती आपल्याला पटते आहे का? त्यासोबतच अजित पवारांनी जे पत्र लिहिलं आहे त्याबद्दल त्याचं जे विश्लेषण आपण केलं आहे ते आपल्याला कसं वाटलं? या सगळ्या मुद्द्यांबद्दल आपली मतं आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. त्यासोबतच मुंबई तकचं युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Mumbai Tak.